अत्यंत महत्त्वाची गुड न्यूज आहे anganwadi sevika आणि मदतनीस यांच्यासाठी. लक्षात ठेवा, कितीतरी महिन्यापासून त्यांना आंदोलनाचा सामना करणं लागत आहे, कारण त्यांचं नाईलाज आहे तरी पण त्यांना आंदोलन करणं लागत आहे. पण अशा anganwadi sevika आणि मदतनीससाठी गुड न्यूज ही आहे की नुकताच राज्य सरकारने जे आहे एक निर्णय घेतला आहे आणि तो म्हणजे काय की anganwadi sevika आणि मदतनीस या दोघींच्याही वेतनामध्ये वाढ करण्याचा निर्णय घेतलेला आहे. कारण आपण पाहत आहोत अंगणवाडी ताई म्हणलं अर्थात सेविका म्हणलं तर बघा कामाचा बोजा एकीकडे म्हणजे लेकरांसाठी खाऊ तयार करणे, तर दुसरीकडे लेकरं सांभाळणे आणि तिसरीकडे सरकार वाटेल त्या प्रकारचे त्यांना कामं देतं. क्लिअर म्हणजे कामं त्यांना इतक्या कामाचा बोज असतो त्यांच्यावर की तुम्ही विचारता सोय नाही. हालाकी यासाठी वेगळं मनुष्यबळ जे आहे आणखी अवेलेबल करण्याची गरज आहे, पण हा संपूर्ण कामाचा बोजा हा अंगणवाडी ताईवर पडत असतो, अंगणवाडी सेविकावर पडत असतो. तर यासाठी त्यांची पण एक जे आहे बऱ्याचशा महिन्यापासून एक छोटीशी मागणी होती आणि ती मागणी होती की एवढ्यामध्ये आमचा संसार पण धडाचा आम्हाला व्यवस्थित करता येत नाही, तर सरकारला विनंती होती त्यांची की आम्हाला तुम्ही मानधन वाढ करून द्या. आणि शेवटी राज्य सरकारने जे आहे त्यांचं जे काय आहे मागणी जे आहे आपण म्हणूयात थोडक्यात ऐकली आणि यानुसार जे आहे अंगणवाडी सेविकेला जे आहे त्यांच्या मत याच्यामध्ये म्हणजे मासिक वेतनामध्ये वाढ करण्यात आलेली आहे आणि मदतनीस यांच्या देखील वेतनामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. त्यामुळे ही खूप आनंदाची बातमी आहे. यासोबत तीन महत्त्वाच्या कोणत्या कोणत्या अपडेट्स आहेत क्लिअर anganwadi sevika आणि मदतनीस यांच्यासाठी याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ खूप छोटा असणार आहे. बघा पटपट सांगतो, जास्त वेळ घेत नाही. सर्वात महत्त्वाची गोष्ट बघा, पहिला मुद्दा की anganwadi sevika मदतनीस म्हणत असतील की सर आम्हाला एक्झॅक्टली किती रुपये जे आहे सरकार वाढ करणार आहे. तर बघा अंगणवाडी सेविकेसाठी जे आहे, अंगणवाडी सेविकेसाठी जे मासिक वेतन आहे तर त्याच्यामध्ये इथून पुढे तुम्हाला जे anganwadi sevika आहे त्याच्यामध्ये 5000 रुपयाची मानधन वाढ केलेली आहे. बघा आता सध्या सरकाराचं जे आहे निर्णय येणार आहे की 5000 रुपयाची तुम्हाला जे आहे त्याच्यामध्ये मानधन वाढ तुम्हाला आता इथून पुढे मिळणार आहे. सोबत बघा जर अंगणवाडी मदतनीस असेल तर त्यांच्या मानधनामध्ये किती मासिक वाढ होणार आहे, तर त्याचं पण उत्तर आहे बघा 3000 रुपये जे आहे मासिक वेतन जे आहे त्यांचं वाढणार आहे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा की इथून पुढे ज्या काही anganwadi sevika वगैरे जे आहेत तर त्यांना तेवढाच त्याच्यातनं या बातमीतनं किंवा या अशा प्रकारच्या राज्य सरकारच्या निर्णयामधून थोडा का होईना पण दिलासा मिळेल आणि त्यांना ज्या कामासाठी त्यांना काम दिलेलं आहे तर त्यांच्यावर त्यांना आता एक व्यवस्थितरित्या कॉन्सन्ट्रेट करता येईल. कारण की बघा त्यांना लोक काय म्हणतात की कुपोषण जे आहे की आंदोलन केल्यामुळे कुपोषणाचा दर तिकडे वाढत आहे, पण हे पण लक्षात ठेवायला पाहिजे, कारण शेवटी त्यांना पण एका तुटपुंज्या अमाऊंटमध्ये त्यांचा संसार चालवणं खरं शक्य आहे का नाही, तर त्यासाठी त्यांच्या हक्काची लढाई त्या लढत आहेत. आता आपण पाहत आहोत सप्टेंबरमध्ये मागच्या एक याच्यापासून आठवड्यापासून त्या आझाद मैदानावर आंदोलन करीत आहेत. सोबत त्यांनी 1 ऑक्टोबरपासून तर रस्ता रोको आंदोलनाची पण त्यांनी जी आहे हाक दिली होती. तर योगायोग असा की सरकारने जे आहे लवकर त्यांना वेळेवर जे आहे मानधन वाढ करण्याचा जो काही निर्णय जो आहे तर तो त्यांना त्यांच्या पुढे मांडलेला आहे. त्यामुळे काळजी करायची गरज नाही. आता राहिला मुद्दा की इथून पुढे पण जे आहे या गोष्टीला जे आहे हळूहळू टप्प्याटप्प्याने जे आहे या गोष्टी चालत राहतील, पण तुर्तास तरी दिलासा मिळण्यास लायक जी आहे आपण म्हणूयात ही बातमी आहे. आनंदाची बाब आहे की सध्या अंगणवाडी सेविकाच्या जे काही मासिक जे आहे त्यांना 5,000 रुपयाची मानधन वाढ झालेली आहे आणि मदतनीस जे आहे त्यांना देखील 3,000 रुपयाची वाढ झालेली आहे. कारण त्यांचा कामाचा दर्जा, त्यांचा कामाचा बोजा, त्यांना दिलेल्या त्यांच्यावरच्या जबाबदाऱ्या पाहता खरंच त्यांचं अगोदरचं पेमेंट हे खूप तुटपुंज होतं, त्याच्यामध्ये काही होत नव्हतं. आता तरी मी म्हणेल की एक ठीकठाक लेवलला तरी सरकार पोहोचलं आहे. येणाऱ्या टायमामध्ये आणखी पण याबद्दल काही गोष्टी घडतीलच. समोर बघूयात आणखी तिसरी महत्त्वाची गोष्ट कोणची आहे. मी सांगितलं एक अंगणवाडी सेविकेचं जे आहे मानधन वाढलेलं आहे, 5,000 रुपयांनी वाढणार आहे. मदतनीसचं जे आहे 3,000 रुपयांनी वाढणार आहे. आणि लाडकी बहीण योजनेचं जे आहे त्यांनी बघा किती महत्त्वाची भूमिका पार पाडलेली आहे बरं का. लक्षात ठेवा, काही जरी म्हणलं की anganwadi sevika, काही जरी म्हणलं की anganwadi sevika, कामाचा बोजा जास्त, बरोबर. त्यांना तर इतकं म्हणजे बेकार सिच्युएशन आहे कुठे कुठे की फॉर्म भरायला 1760 लोकं येतात त्यांच्याकडे, पण लक्षात ठेवा तिथे इंटरनेट नसतं कधी कधी. मग इंटरनेट नसल्याच्या नंतर त्या म्हणजे त्यांची ड्युटीचा टाईम संपला तरी पण त्यांचा फॉर्म भरणं चालूच राहतं, कारण लोकांना फॉर्म भरून देणं लागतं, लाभार्थ्यांना फॉर्म भरून देणं लागतात. त्यामुळे लक्षात ठेवा त्यांचा कामाचा दर्जा जर पाहिला ना, खरंच यांना जे आहे सरकारने मी म्हणेन योग्य निर्णय घेतला. येणाऱ्या टायमामध्ये जे आहे अशाच प्रकारे जे आहे सरकार anganwadi sevika आणि मदतनीस आणि अशाच माता भगिनीच्या जे आहे पाठीशी उभं राहायला पाहिजे आणि त्यांना जास्तीत जास्त मदत करायला पाहिजे, कारण की ते खरे करणारे समाजाच्या एकदम शेवटच्या तळागाळात राहून समाजाच्या जे काही छोट्या छोट्या लहान बाळाची वगैरे काळजी घेणारे लोक आहेत. त्यामुळे अशा माता भगिनींना मदत जी आहे मिळणं हे अपेक्षितच होतं. यानंतर जी काही समोरचे जे काही अपडेट येणार आहेत त्या पण मी तुम्हाला देणार आहे. तुर्तास मी इथेच थांबेल. धन्यवाद.